दर्शको नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेचा बिगुल सुरू होत असताना अगदी निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यामध्ये येतोय. निवडणुकीचा जो प्रचार आहे तो अंतिम एका शेवटच्या घटकाकडे येत असताना उद्या 20 तारखेला या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी या ठिकाणी निवडणूक होते. त्यासाठी जो प्रचार आहे तो प्रचार अगदी शिगेला पोहोचला आहे. मी सध्या आज मोहोळ मतदारसंघामध्ये टाकळी सिकंदर या ठिकाणी आहे. मोहोळ मतदारसंघामध्ये पाहिलं गेलं तर महाविकास आघाडीच्या विरोधात महायुती अशी सरळ लढत या ठिकाणी सुरू आहे. महायुतीच्या माध्यमातून जे विद्यमान आमदार आहेत यशवंत माने हे त्या ठिकाणी आपलं नशीब या ठिकाणी घड्याळ चिन्हावरती निवडणूक या ठिकाणी लढवत आहेत. त्यांच्यावर जर पाहिलं गेलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार गटाकडून तुतारी या चिन्हावरती राजू खरे हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. दोन्हीकडून प्रचार अगदी जोराचा सुरू आहे, एकमेकांना ताकद देण्याचा प्रयत्न केला जातोय. पक्षी पातळीवरती जर पाहिलं गेलं तर यशवंत माने यांना महायुतीच्या माध्यमातून ताकद देण्यासाठी आज टाकळी सिकंदर या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज या ठिकाणी टाकळी सिकंदर या ठिकाणी येणार आहेत. अजित पवार हे पाठीमागच्या काही दिवसापूर्वी मोहोळ शहरामध्ये आले होते, जनआशीर्वाद यात्रा केली होती. जनआशीर्वाद यात्रा करत असताना त्यांनी यशवंत माने यांना ताकद देण्याचा प्रयत्न केला होता. शासनाच्या काही योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचतात का, त्या योजना पोहोचत असताना लोकांचे मत काय, त्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. आज दुसऱ्यांदा अजित पवार या ठिकाणी यशवंत माने यांच्यासाठी येतात. या ठिकाणी पाहिलं गेलं तर टाकळी सिकंदर या ठिकाणी बघायला गेलं तर या सभेला येत असताना मोहोळ तालुक्यासह संपूर्ण मतदारसंघातून खूप मोठा मतदार त्या ठिकाणी येतोय. आपण जर पाहायला गेलं तर हा या ठिकाणी जो मंडप आहे तो मंडप भरलाय. गावोगावच्या खेडेगावातून जो मतदार आहे तो मतदार या ठिकाणी सभेच्या ठिकाणी येतोय आणि नेमकं या सभेला थोड्या वेळामध्ये अजित पवार हे संबोधित करणार आहेत. पण ही सभा सगळ्यात जास्त लक्षवेधी या ठिकाणी आहे की या मतदारसंघामध्ये जे पूर्वीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते होते जे उमेश पाटील, या उमेश पाटलांवरती नेमकं अजित पवार आता नेमकं काय भरोसा आहेत, कारण उमेश पाटील यांनी वेगवेगळ्या प्रकारे सातत्याने टीका या ठिकाणी यशवंत माने असतील किंवा राजन पाटील असतील किंवा त्यांची मुलं असतील यांच्यावरती टीका सातत्याने केली आहे. या टीकेच्या माध्यमातून ही सभा असेल किंवा हा मतदारसंघ आहे तो पाठीमागच्या काही दिवसापासून ढवळून निघालाय. एकंदरीत आज अजित पवारांची सभा या टाकळी सिकंदरमध्ये होत असताना नेमकं अजित पवार हे यशवंत माने यांना नेमके कशा पद्धतीचं ताकद देत आहेत आणि हे ताकद देत असताना शासनाच्या योजना भाषणाच्या माध्यमातून सांगतीलच, मात्र विरोधकांवरती नेमकं ते अजित पवार काय बरसणार आहेत तेच आता आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी पगरे, Parivartan News, Takli Sikandar, Mohol.